माझे नाव गणेश वंजारी आहे, शांतीनगरला राहतो मी. मी एक अनुभव सांगतो. माझ्या ताईकड अनेकामध्ये होती ते, तिला वैदानं खूप घेरलेला होता. माझ्या जिजाजीनं मला बोलावलं आणि म्हणायला लागले की बाबू तू त्या वैदाच्या येतात, तुला जायचं आहे तुझ्या बहिणीसोबत. मी म्हटलं मला तर जमत नाही, मी कसं जाऊ? नाही म्हणे, मला बी थोडं बाहेर काम आहे म्हणे, तुला जावं लागते. पहिले म्हणे दोन दिवसासाठी जावं लागते. मी म्हटलं ठीक आहे, बहिणीच्या याच्यासाठी मी गेलो. दोन दिवस म्हणता म्हणता महिनाभर गेलो मी. त्या वैदानं मला म्हटलं बापू तू तू काहून असा बसला राहते? म्हणलं मला हे काही समजत नाही याच्यातला. म्हणलं मी परमात्मा एक वाला हो. म्हणते तू यासारखे तर परमात्मावाले माझ्या घरी सुधरावले येते म्हणते. एक कुईचा सेवक म्हणून गेला असेल त्याचा, तो मार्गात होता नाही होता मला माहित नाही. मी म्हटलं माझ्या बाबाची मला हमखास गॅरंटी आहे म्हणलं का तुमच्यासारखे असे दोन मिनिटात करते. तर नाही म्हणे, असं कसं करते म्हणे. म्हणलं नाही तर तुम्ही मला यकीन दाखवा म्हणलं, माझ्या बहिणीला सुधरवून दाखवा. आज महिनाभर झाला म्हणलं तुम्ही सुधरून नाही राहिल्या, पैसे घेऊन राहिल्या, जे काय आणख्या उनक्या म्हणजे ते फेकायला लावता म्हणलं, हे काय म्हणलं, हे तुमचं काहीच नाही, सोंगाडा नाही म्हणलं. म्हणजे असं कसा करून राहिला तू? म्हणलं तुमच्या ताकद आहे तर सुधरवा म्हणलं माझ्या ताईला. त्याचाच मी भगवंताला आपल्या मनातच सुमरत राहो, त्याच्या महिनाभर राहिलो पण मी आपला भगवंताला सुमरत राहो, त्याच्या काही चालत नव्हता. मग महिनाभर ते त्रासून गेले भाऊजी. मग म्हणते तुम्हाला कसं रे गणेश? मी म्हटलं तुम्ही पाहा आपलं, मी तुम्हाला काही करून नाही देऊ शकत, कारण तुम्ही धागे थोडं वैदावानाकडे जाता, आपल्याला काही समजत नाही म्हटलं याच्या बऱ्यात. हा आमच्या मार्गामध्ये म्हटलं दोन मिनिटात खेळ आहे म्हटलं, हा दोन मिनिटात करते म्हटलं, मी एवढी हमखास गॅरंटीनं सांगतो म्हणलं. असा कसा बोलतोस म्हणे तू बी म्हणे, तुला काय समजते का म्हणे. मला म्हणजे असंच समजत होता माझी जिजाजी. मी म्हणलं माझ्या भगवंताच्या मला विश्वास आहे, तुम्ही मला कोणत्याच वैदाकडे न्या, मला काहीच नाही होणार. मग म्हणे आम्हाला मला म्हणे ते तुमचं येतं संसारले चाल म्हणे. मी म्हटलं मला एवढा वेळ नाही तुमच्यासोबत, मी फिरत बसतो, मी मी येत नाही म्हटलं, तुम्हाला जायचं आहे तुम्ही जा. मग ते म्हणे नाही म्हणे तुला चालायच लागते. म्हणलं माझी मग मी ना माझी तब्येत थोडीशी खराबच वाटत होती, कारण की मी रात्री रात्रभर जागत होतो वैदाच्या इथं. सकाळी दिवस निघल्यावर डेकोरेशनच्या कामाला जात होतो, पुन्हा दिवसभर काम करायच्या, रात्री पुन्हा दहा अकरा वाजले तर पुन्हा त्या वैदाच्या घरी जाऊन बसायला लागे. आता बहीण एकटीच कशी जाईल रात्री बा म्हणून.
तर मग त्याच्यानंतर काय झालं, त्यांना संसारला नेलं, तिथून आले. तिथून आल्यावर मी दोन तीन दिवसात पुन्हा जशी ना तशी. मग मी म्हटलं भाऊजीला, मी पण गेलो, माझी आई पण आली. मी ना आम्ही ना म्हटलं तुम्ही हे एवढ्या गर्दी करून राहिल्या तिच्या, का करून राहिल्या म्हणलं, तुम्हाला काही कळून राहिला का? हालत हालत कशी होऊन गेली, आम्हाला समजत नाही का म्हणे तू का बोलून राहिला म्हणून. मी म्हटलं तुम्ही पहा. माझ्या आईनंच मग म्हटलं आम्ही एक दिवस घेऊन जाऊ म्हणे, साडी घेऊन न पेटवून देऊ म्हणे, याच्यावर तर आम्ही काय तुम्हाला असं काही बोलू शकत नाही म्हणे. मग आम्ही मी काही जात नव्हतो त्याच्याकडे, मग मी ना जाणं सोडून दिलं. म्हणलं आता आपलं ऐकतच नाही का बोलणार आहे, महिना दीड महिना गेला माणूस. मग मी असं इलेक्ट्रिकच्या कामाला कमाल चौकात गेलो. रात्री आठच वाजता मला, त्याच्यानंतर आठ दिवसानं मला फोन आला आठ वाजता, गणेश म्हणते कुठं आहे? मी म्हणलं काहून काय झाला? म्हणते तुझ्या तुझी बहिणीला आखरीच्या घरघरा लागला म्हणते. म्हणलं एक काम करताय का तुम्ही, सर्व सोडा, फक्त माझ्या बहिणीला उचलून माझ्या घरी आणा, बाकी काही नको करा, माझ्या घरी फक्त आणा, काहीच नको करा म्हणलं मी. तर तू असं कसा बोलून राहिला म्हणजे. मी म्हणलं मी बरोबर बोलतो, तुम्ही फक्त आणा, तर मी काहीच नाही म्हणत, फक्त एवढं म्हणत आहो तुम्ही माझ्या घरी आणा. मग त्यानं गाडीवर दोघे बाप लेकानं उचलून माझ्या ज्याच्या घरी आणला. भगवंतानं कला दावली तर बिलकुल तिच्या घरघरा काय पहा किती मोठी शक्ती. मग मी आलो तिकडून साडेआठ वाजेपर्यंत घरी. त्याला म्हटलं भाऊजी काय झालं? तू घरी आणता बरोबर अशी अशी गोष्ट झाली म्हणते. म्हटलं पाहिल्या आमच्या भगवंताची ताकद किती आहे, तुम्ही असं म्हणत होते म्हटलं मला, तो वैद्य म्हणत होता मला, म्हटलं तर मोठा तुमच्या परमात्मावाले मी सुधरवतो म्हणून. पाहिला म्हणलं घरी येता बरोबर किती चमत्कार घडला. तो म्हणते ठीक आहे म्हणते, आता चांगली झाली मी घेऊन जातो. त्यांना घेऊन गेले, अर्ध्या रस्त्यात गेली पुन्हा जशी तशी पुन्हा वापस आणला. तर भाऊजी तुम्ही आता माझ्या घरी राहता, माझ्या भासीला माझ्या बहिणीला राहू द्या, सकाळी तुम्ही विचार करा मग मला सांगा, रात्रभरात काय होत असेल तर तुम्ही मी तुम्हाला सांगतो. रात्री मग आम्ही सर्वजण जेवण खाऊन केला. भगवंताला मी विनंती केली का भगवंता हे तुझ्या दर निवासस्थानी आली आहे, मी हिला काही होऊ नको द्या. त्या रात्री सकाळी जेव्हा दुसऱ्या दिवशी आम्ही उठलो, माझी पत्नी म्हणते अंगणामध्ये भरपूर रक्षिता पडल्या आहे, दोन पायऱ्या, माझ्या पायरीवर एक पण नाही, पण त्या अंगणामध्ये सडकभर आपल्या घराच्या बाउंड्री एवढी तिथं अक्षिता टाकून होत्या. मी म्हटलं ह्या अक्षिता टाकल्या, तू झाडू मार काय नाव आपल्याला टाक गडरमध्ये, त्या गडरमध्ये टाकल्या, सडा मारला. मी आंघोळीला गेलो, आंघोळ केली, भगवंताला विनंती केली ना भगवंता म्हणलं हे काय मला काही समजत नाही, मी तुमच्या चरणी मेलो, मला हे काही समजत नाही, तुम्ही पहा, तुम्ही समोर तुमच्या पाठीमागं मी. मग चायपाणी घेतला आणि
हो.
भाऊजीला फोन लावला, भाऊजी काही चमत्कार सांगा तुम्ही. म्हणते काहीच नाही. मी म्हणलं ठीक आहे. मी मी पण म्हटलं का मला माझे ताई बरोबर सर्व ठीक आहे. तर मग म्हणते घराकडे येते का? म्हटलं मी घराकडे येत नाही, तुम्ही या. नाही म्हणते तू घराकडे ये. मी म्हणलं ठीक आहे. ते तुझ्या भाषा नाही म्हणते, मी तर मानलो म्हणते, पण तुझ्या भाषा नाही म्हणते, काय करायच्या? मी म्हणलं तुम्ही बापल्याचा विचार करा, मी बोलीन तर अलग होईल, मी मामा पडतो. तर म्हणते माझे भाऊजी म्हणते माझ्या भाषेला हे पन्नास हजार घे म्हणते, नाही तर लाख रुपये घे म्हणते, तू येथून घर सोडून चालला जा. आम्ही समजू म्हणते का मला मुलगा नाही, माझी मुलगी तयार आहे, मी तयार झालो, माझी पत्नी बी आहे, माझ्या पत्नीला मला पत्नी मला पाहिजे म्हणून तू एक काम कर म्हणते, तू हे पैसे घे नाही चालला जा. तेव्हा तो दहा पंधरा मिनिटं थांबला, विचार केला त्यानं, म्हणते हो मामा मी पण घेतो. काय म्हटलं मी जबरदस्ती करत नाही, तुझी मम्मी ह्या नुसत्या एका शब्दासाठी लटकली आहे म्हटलं. तर म्हणते घेऊन मामा. म्हटलं फोडू देवरा, हो फोड म्हणते. भिडलो, भगवंताला प्रार्थना केला, त्याचा तो दौरा देवरा खोदला जायचा, पूर्ण दोन चुंगड्या देव पकडले. कन्हान नदीला गेलो, त्याचा भगवंताला नदीमध्ये उतरून सगळे आम्ही भगवंताला खाली ठेवले पहिले आणि भगवंताला प्रणाम केला आणि भगवंताला सांगितलं का हे शक्ती द्या मला आणि हे विसर्जन करत आहोत, याच्यात आम्हाला काही तुम्ही समोर राहून हे कार्य करा. आणि त्याच्यानंतर आम्ही पोत्याच्या नदीहून कन्हान नदीहून वापस आलो घरी ताईला घेऊन. नुसता शब्द दिला, पा भगवंताची कृपा, नुसत्या शब्द भगवंतांना उपस्थित उपस्थित होऊन मी ना तीर्थ करून दिला ना काही, तिच्या दुःखच आहे. मग मी टिमकीला चाला म्हटलं, आपण पहिले आता टिमकीला जाऊ. विसर्जन करून आलो आम्ही टिमकीला, मॅक्सीना आलो, बाबाच्या निवासस्थानी आलो, बाबाला प्रणाम केला, योग मागितले, ठाकरे काकाजीचे शब्द घेतले, तर काकाजी हे अशा अशा पद्धतीत आहे, तर असं असं आहे. तर म्हणते काकाजी म्हणते हे नवीन आहे, यायला जागा सांगून द्या म्हणते ना, बाबा हनुमानजी म्हणून तीन दिवस ज्योत लावला म्हणतात. बस त्यानं तसंच केलं. तीन दिवसामध्ये पूर्ण म्हणजे एका दिवसात म्हणजे दोन मिनिटामध्ये तिच्या नायनात झाला. भगवंतानं बहुत मोठी आपली म्हणजे कला हे दाखवलं, चमत्कार दाखवला. आणि बस त्याच्यानंतर त्यानं मग कार्य घेतले. त्याला म्हटलं मी ठाकरे काकाच्याकडून घ्या, तर नाही म्हणे, मी त्याच्या ओळखीचे होते वानखेडे, वानखेडेची मुलगा, तर झालं बस त्याच्या वानखेड्याकडून त्यानं कार्य घेतले. आठ दिवस त्यानं बरोबर केलं. आठ दिवस आठव्या नवव्या दिवशी जो एक दिवस बाजारात जाते, त्यानं प्रार्थना नाही केली, त्याला बाजारातच प्रार्थना करायला लावली रात्री बारा एक वाजते. म्हणून इकडे जेव्हा ज्योत लावते तेव्हा तिकडे प्रार्थना करायची बा, गिराईक होते म्हणून प्रार्थना नाही केली. पुन्हा दुःख उद्भवलं.
त्या त्या दिवशी आले, मी मला बोलवलं, मी गेलो घरी. म्हटलं माझ्या भाषेला हे असं कधी होत नाही, काहीतरी गलती झाली. तर त्यानं सांगितलं मग तुम्ही एक दिवस ज्योत नाही लावू का? म्हणलं हातपाय धुवून माफी मागा. पुन्हा जसं तसं झालं, चांगलं झालं. बस. तरी माझ्या बोलण्या चालण्यात काय गलती चुकी जर झाली असेल तर मला माफ करा. एवढं बोलून जाते दोन शब्द परिपूर्ण करतो. सर्वांना नमस्कार.